तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कालच्या एपिसोडमध्ये कल्ला तर झालाच आहे, कारण निक्की आणि अभिजित आले एकत्र. अरबाज आणि निक्कीमध्ये पडली आहे फूट आणि अरबाजच्या साईडने आलाय पूर्ण घर. तर का कालचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगाच, पण त्याआधी आपण सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर चला मित्रांनो, विदाऊट वेस्टिंग आपला टाइम आपण करूयात आपल्या व्हिडिओची सुरुवात. तर कालच्या एपिसोडमध्ये घडलं असं आहे, निक्की आणि अरबाज यांच्यामध्ये फूट पडली आहे पूर्ण प्रकारे, कारण निक्कीला बिग बॉसच्या आपल्या शनिवारच्या भाऊच्या कल्ल्यामध्ये काही गोष्टी दाखवल्या गेल्या अरबाजबद्दल, वैभवबद्दल, जान्हवीबद्दल, घनश्यामबद्दल. तर त्यामुळे निक्कीला त्यांच्या त्यांच्याबद्दल खूप खूप क्रूर वृत्ती तिच्या मनामध्ये येत आहे या बाकी टीमबद्दल. त्यामुळे तिने टीम सोडली आणि अभिजित अभिजित सोबत बसायला तिने सुरुवात केली आहे. तिने बसायला सुरुवात केली, त्यामुळे अरबाजला किती त्रास होतोय हे तुम्ही कालच्या एपिसोडमध्ये बघितलंच असणार, कारण अरबाजने घरामध्ये तोडफोड केली आहे, अरबाजने खुर्ची उचलून फेकली, अरबाजने चहाचा जो म हे होता, काय बोलता, पात पातेला म्हणतात त्याला, ते होता, त्याला हात मारून फेकला. घरात तो बाकी लोकांशी गोड बोलतोय आणि निक्की सोबत तो खूप कडू बोलतोय. सो कालच्या एपिसोडमध्ये हे काय घडलेलं आहे, अरबाज आणि निक्की ट्राय करत होती निक्की अरबाज जवळ यायला, पण अरबाज तिला जवळ येऊ देत नव्हता आणि त्याच्यासोबत सोबत घरवाले सुद्धा त्या तिला त्याच्याजवळ यायला येऊ देत नव्हते बेसिकली. त्याचं कारण काय, कारण निक्की कुठेतरी फेक करते असं घरात दिसतंय सगळ्यांना, कारण ती फक्त कारण ती एकटी पडली गेममध्ये. आणि आता नवीनच रिसेंटली कॅप्टन्सीचा टास्क येणार आहे आणि नवीन नवीन टास्क टास्क येतील, नॉमिनेशन टास्क, हे टास्क, ते टास्क, त्यामुळे तिला एकटी ते टास्क परफॉर्म करू शकत नाही, म्हणून तिला टीमची गरज आहे, म्हणून ती अरबाज जवळ परत येते. म्हणजे अरबाज जवळ आला तर बाकी लोक पण तिच्या जवळ येतील अशी तिची सद्भावना आहे. पण घरातले ते काय होऊ देत नाही, कारण घरातल्यांना नाही माहिती हे जर का परत एकत्र आले तर परत रॅपिड फायर होणार, त्यामुळे घरातले तिला थोडंसं दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. काल अरबाजने किचनमध्ये जेव्हा काम चालू असतं त्यांच्यामध्ये बाचाबाची होते, जोरजोरात भांडणं होतात, त्या ठिकाणी अरबाज जोरात निक्कीने जो चहा बनवला, चहाचा ते पॉट तिथे पडलेलं होतं, त्याला जोरात धक्का मारला. कारण निक्कीला त्याने सांगितलं होतं आणि घरातल्यांनी पण सांगितलं होतं की तू ते पॉट उचल तिथून, ठीक आहे, पण निक्कीने ते न उचलता अभिजितच्या चपात्या शेकल्या. सो अरबाजचं म्हणणं हेच होतं की तू अभिजितच्या चपात्या शेकते पण तू ते घरातल्यांनी सांगितलेलं ते पॉट नाही उचलत आहे. सो त्यामुळे तो चिडला आणि त्याने जोरात धक्का मारला. त्यानंतर तो खूप जास्त जास्त क्रूर झाला होता आणि तो खूप ओरडाओरडा करत होता. सगळे घरातले त्याला सावरत होते आणि वैभव त्याला सावरत होता. तर निक्की त्याला तिथे वैभवला बोलली की तू जा, तुझ्या भावाला सांभाळ, तो भरकटला आहे, तो पागल झाला आहे, हे ते. सो वैभव तिथे स्टँड घेत होता अरबाजसाठी. तिथे कुठेतरी वैभवचं दिसतंय काम आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये, कारण वैभवचा इंडिव्हिज्युअल रोल कुठेच नाहीये, अजून पण वैभवचा रोल कुठेच दिसत नाहीये, तो इंडिव्हिज्युअली खेळताना कोणाला दिसतच नाहीये.
तो फक्त बाकी लोकांच्या काय बोलता इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटीमध्ये येतोय, मुद्द्यांमध्ये येतोय आणि आपलं गेम दाखवतोय, बाकी स्वतःचा गेम तो दाखवत नाहीये. जान्हवी अजूनही आपली जेलमध्येच आहे. जान्हवीला कधी जेल जेलमधून सुटका होईल हे Big boss सांगत नाहीये, पण मला तरी वाटतं कारण जान्हवी आता कुठेतरी बाहेर यायला लागली. मी काल पण तुम्हाला सांगितलं, जान्हवी कुठेतरी आपला गेम स्वतःचा दाखवते, कारण जान्हवीला निक्कीबद्दल आता राग आलाय मनात, कारण निक्की जान्हवीबद्दल काहीतरी वाईट बरं बोलते, तू माझी सावली आहे हे ते, त्यामुळे जान्हवी आपला पर्सनल गेम आणते बाहेर. आणि मला तरी वाटतं की जशी ती जेलमधनं बाहेर येईल तिचा तिचा वेगळा गेम आपल्याला नवीन बघायला भेटेल. जे ती करत होती आरडाओरडा, कोणाचाही अपमान करणं, कोणालाही काही बोलणं, निक्कीचं ऐकून ती जे करत होती ते आपल्याला बघायला न भेटता काहीतरी नवीन तिचा गेम आपल्याला बघायला भेटू शकतो. ज्या प्रकारे ती आता तिला जी शिक्षा भेटली आणि तिने पॅडी दादाला आणि घनश्यामलाही सांगितलं की मला जी मी जे केलंय त्याची मला शिक्षा भेटलेलीच आहे आणि मी अजूनही शिक्षा भोगतेच आहे आणि मी पुढे भोगणार पण जोपर्यंत मला ही शिक्षा आहे तोपर्यंत. पण जेव्हा मी शिक्षा कंप्लीट होईल तर मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करेल. जे मी केलंय जे मी केलंय ते पूर्ण चुकीचं केलंय, मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करेल, असं तिने पॅडी दादाला क्लिअर केलंय काल. त्यानंतर किचनचा टा किचनमध्ये भांडणं चालू असताना अरबाज खूप जास्त अग्रेसिव्ह होतो आणि तो हॉलमध्ये जातो. हॉलमध्ये गेल्यावर त्याचं अग्रेशन अजून वाढतं, कारण ती अभिजितला फेवर करते पूर्णपणे. हालाकी त्यांच्यामध्ये काहीच नाहीये, त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचा अँगल नाहीये, ना तिने त्याला टच केलंय, ना त्यांनी काही कुठल्या गोष्टी बघितल्या आहेत घरामध्ये, कारण चोवीस चोवीस तास त्यांच्यासमोर कॅमेरेज आहेत, तर तसं काही दिसलेलं नाहीये, ना त्यांना घरातल्यांना दिसलंय ना ऑडियन्सला दिसलंय. पण अरबाजला त्याच्या या वागण्यावरून त्याला काहीतरी मनामध्ये वेगळ्याच फिलिंग्स क्रिएट होत आहे की तू माझ्यासोबत चीट करते. बघायला गेलं तर अरबाज ऑलरेडी कमिटेड रिलेशनशिपमध्ये आहे बाहेर, पण तो घरामध्ये काहीतरी वेगळंच दाखवतोय. निकी असू शकते, पण निकीचं असं काय आम्ही बघितलेलं नाही. अरबाजचं सोशल मीडियावर पण येतंय, तो कमिटेड रिलेशनशिपमध्ये आहे ऑलरेडी, ठीक आहे. सो अरबाजचा हा जो राग आहे तो खरा आहे खोटा आहे हे घरातल्यांनी बघितलं, कारण घरातले त्याच्या सोबत स्टँड घेऊन उभे राहिलेत. घरातले त्याला सावरतायत की तू स्वतःला सावर, तू निक्कीला जवळ नको येऊ देऊ, तू स्वतःचा राग कंट्रोल ठेव, तू तिला इग्नोर कर, तू तिला जवळ नको येऊ देऊ, हे ते घरातले त्याला सांगण्याचा प्रयत्न करताय. पण निक्की विचारते त्याला, तुला माझी गरज आहे का? तर तो बोलतो मला तुझी गरज आहे आहे. आधी तो किचनमध्ये बोलतो मला तुझी गरज आहे, आणि जेव्हा वैभव बोलतो, वैभवचा आणि तिचं वाचतं, तेव्हा ती त्याला वैभवला बोलते की तुझ्या भावाला माझी गरज आहे. तेव्हा परत अरबाज येऊन बोलतो की मला तुझी गरज नाहीये. म्हणजे अरबाज इथं डबल डोलकी खेळला, त्याने दोन प्रकारचे गेम खेळले, म्हणजे गरज आहे पण बोलला तिला आणि इकडे बोलतो गरज नाहीये. सो कुठेतरी हा कॅमेरासाठी खेळतो थोडा थोडा असं दिसतंय. आतमध्ये गेला, परत राग केला, परत चिडला, परत जोरजोरात आवाज केला, त्यानंतर परत आतमधून बाहेर आला आणि तिथेच जो आपला हॉल आहे हॉलमध्ये त्याने जोरात आपली चेअर आपटली.
जी Big boss ची प्रॉपर्टी आहे त्याने ती चेअर आपटली नाही पाहिजे, कारण Big boss ची प्रॉपर्टी ही त्याची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे. सो त्याने तिथे पर्सनल प्रॉपर्टीला जोरात आपटलं, त्यामुळे त्याला या वीकची शिक्षा भेटलेली आहे. अरबाज कॅप्टन्सीसाठी लायबल नाही आहे. या वीकमध्ये कॅप्टन्सीचा जर का टास्क झाला तर अरबाज त्या टास्कमधून बाहेर आहे, तो टास्क परफॉर्म करू शकत नाही. त्याच गोष्टीवर चर्चा झाली अभिजित आणि निकीची की अरबाजने मला कॅप्टन्सी दिली होती, ठीक आहे, ती कॅप्टन्सी माझ्यामुळे त्याला भेटली आणि आज तीच कॅप्टन्सी माझ्यामुळे त्याला त्याची कॅप्टन्सी पण गेली. सो मीच सगळीकडे आहे, माझ्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा गेम आहे असं तिचं म्हणणं आहे. आणि इकडे एकीकडे वैभव त्यांचं म्हणणं आहे की तिचा गेम अरबाजमुळे आहे. सो हे तर ऑडियन्स बघते ते कोणाचा गेम कोणामुळे, ठीक आहे. त्यानंतर घरातल्यांचं हेच चालू होतं. त्यानंतर एक छोटीशी नोकझोक आपल्याला आज बघायला भेटणार आहे जी काल नाही बघायला भेटली. अंकिता, वर्षाताई आणि सूरज यांच्यामध्ये तुम्हाला एक छोटीशी कॉमेडी नोकझोक बघायला भेटणार आहे, कारण अंकिता आणि वर्षाताई हे सासू आणि सुनेचं पात्र तिथे परफॉर्म करतायत जस्ट टास्कसाठी. कारण अंकिता काही वेळापूर्वी बोलली होती की मला सासू भेटली तर वर्षाताईंसारखी सासू नको, ही तिने एक मजाकमध्ये बोलली होती. तसंच Big boss ने पकडून त्यांना दोघांना जोडी बनवलं. सो ते दोघं किचनमध्ये आहेत, वर्षाताई आणि अंकिता. सो अंकिता सूरजला बोलते, ओ भाऊजी तुमच्या आईला समजवा, बघितलं ना कसं मी तुमच्या आईला कामाला लावलं. मला काही सूरज बोलतो, ए आई काय बोलते वहिनी, असं तसं. हे त्यांचं कॉमेडी चालली, हे बघून कुठेतरी चांगलं वाटलं. कारण Big boss आहे ना चोवीस तासामधनं फक्त एक तासाची क्लिप दाखवत होते, ज्यांनी ती आता क्लिप वाढून एक ता दीड तासापर्यंत केली आहे. त्याच्यामध्ये भांडण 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 बघायला खूप भेटले, पण कुठेतरी कॉमेडी बघायला पण भेटते प्रेक्षकांना, यामुळे प्रेक्षक खूप आनंदी झालेत. आणि Big boss च्या Big boss या शोला अजून टी आर पी भेटते. ऑलरेडी Big boss हा थ्री पॉईंट नाईन वर बसलेला आहे. Big boss ची टी आर पी या वर्षीची थ्री पॉईंट नाईन वर बसली आहे, जी आतापर्यंत सगळ्या सीझनमध्ये सर्वात हायेस्ट टी आर पी आहे. हॅट्स ऑफ टू रितेश दादा, कारण रितेश दादांची जी अँकरिंग आहे ती एकदम जबरदस्त आहे आणि बाकी आपले स्पर्धकही खूप छान खेळत आहेत. आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला काय भेटणार याबद्दल मी तुम्हाला छोटंसं एक क्ल्यू देतो मित्रांनो. आजच्या एपिसोडमध्ये निकी आणि अभिजित जे ते प्लॅनिंग करतात. अभिजितला कुठेतरी निकीचा रंग चढलाय, कारण अभिजित ना घरात घरातल्यांच्या ऑपोजिट जाऊन खेळतोय. जसं त्याने ती चा ती त्यांना साखळी बंद केलं, प्रत्येकाला जोडी बनवली, जोडीमध्ये प्रत्येकाला साखळी बांधलेली आहे, एक म्हणजे पट्टी बांधलेली आहे, तर पट्टीला तुम्हाला कनेक्टेड राहायचंय, दोघांना चेन चेन टाईप म्हणू शकतो आपण त्याला. तर अभिजित ती चेन सोडून इकडे तिकडे फिरतोय आणि घरातल्यांना बोलतोय मला जे पटेल ते मी करेल. सो कुठेतरी तिच्यावर त्याच्यावर आहे ना तिचा रंग चढलेला आहे निक्कीचा, हे आपल्याला घरात बघायला भेटतंय. आणि बाकी लोक कुठेतरी ना आता घरामध्ये फक्त दोन लोक दिसत आहेत, सॉरी तीन लोक, अभिजित, निकी आणि अरबाज. कालपासून तुम्हाला तेच दिसणार आणि आज पण तुम्हाला तेच दिसणार, कारण बाकी लोक सगळे त्यांच्या अवतीभोवती फिरतायत. वैभव झाला, नंतर मग घनश्याम झाला किंवा अंकिता आली किंवा पाटीदार आले, सगळे त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसतील तुम्हाला. ठीक आहे, असंच कालपासून बघायला भेटतंय आणि उद्या पण तुम्हाला हेच बघायला भेटणार आहे आणि आज पण तुम्हाला हेच बघायला भेटणार आहे, कारण त्यांनी घराला पूर्ण अग्रेसिव्ह करून टाकलंय आणि त्या दोघांचाच गेम कॅमेरामध्ये दिसतोय. ठीक आहे, त्यानंतर वैभव आज कुठेतरी हिच्यावर भडकणार आहे, निक्की निक्कीवर भडकताना तुम्हाला दिसणार आहे, कारण निक्की वैभवला बोलते तुझा गेम काहीच नाहीये, तू इंडिव्हिज्युअल परफॉर्मर नाहीये, ठीक आहे, तू फक्त माझ्यामुळे चालतोय, मी घराची महाराणी आहे, तुम्ही सगळे नोकर आहेत. तर तिथे जान्हवी बोलते की तू महाराणी बिराणी काही नाही, तू नोकराणी आहे. आणि ती वैभवला बोलते वैभव तू कॅप्टन्सीच्या लायकच नाही. तर वैभव तिथून उठून तिच्यावर अग्रेसिव्ह होतो आणि धावून जातो. हे आपल्याला प्रोमोमध्ये दिसलंय. नेमका तो तिच्यावर किती प्रकारे तिच्यावर अग्रेसिव्ह होणार हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेच. मला वाटतंय की वैभवने आपली इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी बाहेर काढून कुठेतरी प्रॉपर स्वतःसाठी खेळला पाहिजे, स्वतःसाठी स्टँड घेतला पाहिजे, कारण तुझ्याबद्दल जर का कोणी चुकीचं बोलतोय तर तू स्वतःचा गेम दाखवला पाहिजे, स्वतः प्रॉपर खेळला पाहिजे, कारण तू इथं इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटीने आला होता आणि ट्रॉफी इंडिव्हिज्युअलच उचलणार आहे, ग्रुपने ट्रॉफी ट्रॉफी उचलली जाणार नाहीये. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत take care, love you all, जय शिवराय मित्रांनो. Thank you so much for watching Filmy Bhai, love you all.